नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अविरत सुरू राहावी यासाठी सर्व महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्धार आज सांगलीमध्ये घेण्यात आला. आज दैवज्ञ भवन येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सन्मान मेळावा शिवसेनेच्या वतीने मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. सांगली जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातून शेकडो महिला या मेळाव्यासाठी उपस्थित होत्या. काही महिलांनी लाडक्या मुख्यमंत्र्यांसाठी राख्या आणल्या होत्या, त्या संयोजकाकडे सुपूर्द केल्या. यावेळी शिवसेना सांगली जिल्हा संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे, जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे, जिल्हा प्रमुख अर्चना माळी, जिल्हा प्रमुख रुक्मिणी अंबिगीर, राणी कमलाकर, युवा सेना जिल्हा प्रमुख सचिन कांबळे, रोहन जाधव, उपजिल्हा प्रमुख उमाकांत कार्वेकर, विनायक एडके, धर्मेंद्र आबा कोळी, आकाश जाधव, उपजिल्हा प्रमुख अंजली खांडेकर, वर्षा निकम, विद्या गायकवाड, प्रणाली लोंढे, हसीना मुल्ला, रेखा जाधव आदींसह महिला शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांना काही तांत्रिक कारणास्तव सन्मान मेळाव्यासाठी येता आले नाही. मात्र तरीही उपस्थित महिलांसोबत आजचा सन्मान मेळावा संपन्न झाला.
आज महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा सन्मान मेळावा, सन्मान यात्रा या ठिकाणी संपन्न झाला. या नीलमताईंच्या किरकोळ तांत्रिक कारणामुळे ताई आज येऊ शकल्या नाहीत, पण ताईंनी लाईव्ह मध्ये येऊन महिलांशी बातचीत केली, महिलांना ताईंनी मार्गदर्शन केलं. कुठलाही नेता येऊ दे, आम्ही ही योजना चालू ठेवणार, मुख्यमंत्री साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे या महिला उभ्या राहणार, असं या महिलांनी या ठिकाणी आम्हाला शब्द दिला.